नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्रावण सोमवार व्रत कथा पाहणार आहोत. या कथेशिवाय अपूर्ण ठरतं श्रावण सोमवार व्रत. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात शिव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. श्रावण मास हा अतिशय पवित्र आहे. या महिन्यात विधिवत पूजा केल्याने केल्यास शिव आणि पार्व शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा होते. भक्तांचे सर्व संकट दूर होतात. श्रावणात सोमवारी पूजा, विशेष पूजा आणि व्रत कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने खूप लाभ होतो. देवांचे देव श्री महादेव देवांचे देव श्री महादेवाला हा महिना समर्पित आहे. शिवपूजेसाठी श्रावण मास सर्वोत्तम आणि श्रेष्ठ मानला जातो. श्रावणात देवांचे देव महादेव यांची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिव पार्वतीची विधिवत पूजा केल्यास भक्तांवर विशेष कृपा होते. श्रावणात पूजेला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व श्रावण सोमवार व्रत कथेला आहे. चला जाणून घेऊया चला जाणून घेऊया काय आहे श्रावण सोमवारची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मुलं बाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाली की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे जग कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फल मिळाले. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्याचे म्हणणे ऐकावे लागले ऐकावंच लागलं. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्षे जगल जगेल. माता पार्वती आणि महादेवाचे हे संभाषण सावकार ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीला एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतेत होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्यांनी त्याला त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणाला अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाचा मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांनी नजर सावकाराच्या मुलावर पडली ना राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्यांनी विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबत राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आई-वडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणाच्या ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाला. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राजाच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर त्यांनी शपथ घेतली होती जर आपला मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलाला मुलगा सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्यांनी महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवार सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे.
अशा प्रकारे आपण पाहिलं या कथेशिवाय अपूर्ण ठरतं श्रावणी सोमवार व्रत कथा. ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने मिळतं इच्छित फल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.